नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. डोंबिवलीत मॉडेल कॉलेजमध्ये नवी पहल, गोव्याचे राज्यपाल पी एस श्रीधरन पिल्लई यांच्या हस्ते उद्घाटन. डोंबिवलीतील प्रतिष्ठित मॉडेल कॉलेजची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली. या कॉलेजमध्ये कनिष्ठ महाविद्यालयापासून पदवीपर्यंत शिक्षणाची सोय आहे. बी एस सी डेटा सायन्स आणि सायकोलॉजीसारखे आधुनिक अभ्यासक्रमही इथे उपलब्ध आहेत. अलीकडेच कॉलेजच्या नवीन इमारतीचं उद्घाटन गोव्याचे राज्यपाल पी एस श्रीधरन पिल्लई यांच्या हस्ते करण्यात आलं. राज्यपालांनी कॉलेजची पाहणी करून संगणक प्रयोगशाळा, सायन्स लॅब, ग्रंथालय आणि जिमखाना यासारख्या सुविधांची प्रशंसा केली. त्यांनी संस्थेच्या कौशल्याभिमुख शिक्षण धोरणाचं कौतुक केलं आणि असे संस्थान तरुणांचं भविष्य उज्ज्वल बनवतात असं मत व्यक्त केलं. कॉलेज प्रशासनाने लवकरच अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम सुरू करण्याची मागणी जाहीर केली योजना जाहीर केली, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासह नोकरीची दिशा मिळेल. डोंबिवलीतील नागरिकांनी कॉलेजला नेहमीच भरभरून प्रतिसाद दिला. दरवर्षी प्रवेशासाठी शंभर टक्केपेक्षा अधिक मागणी असते. प्राचार्यांनी सांगितलं की भविष्यात विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार आणखी नवीन अभ्यासक्रम सुरू केले जातील. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आज हमारा मॉडर्न कॉलेज का तीसरा फेज का इनाग्रेशन था. उसके लिए गोवा गवर्नर एडवोकेट श्रीधरन पिल्लई सर उसके लिए आया था.
और सर, कैसी संकल्पना थी, क्या उन्होंने कहा?
उन्होंने सबसे पहले क्या बोला, वो उन्होंने आज तक सोच के रखा था मद्रास में जो केरली समाज है उधर का कॉलेज सबसे बड़ा है करके बोल गए. ये पहले सोचा नहीं था डोंबिवली ने केरली समाज के अंदर मॉडर्न कॉलेज इतना बड़ा है करके नहीं मालूम था. आके देखने के बाद में उसको मालूम पड़ा कम से कम दस हज़ार के ऊपर मलयाली मेंबर लोग हैं और कम से कम चौदह हज़ार स्टूडेंट्स अपना मॉडर्न कॉलेज अंदर, स्कूल कॉलेज के अंदर पढ़ रहे. तो सवा लाख स्क्वायर फीट का ना सात माला का बिल्डिंग है और बाजू में ना हमारा तीन हाई स्कूल है. इसमें टोटल मिला के आठ हज़ार के करीब कॉलेज में स्टूडेंट्स है, छः हज़ार साढ़े छः हज़ार के आसपास में स्कूल में स्टूडेंट्स है. Around three hundred three fifty staff है, टीचिंग और नॉन टीचिंग स्टाफ है.
तो हमारा इधर जूनियर कॉलेज और डिग्री कॉलेज, पीएचडी तक हमारे इसमें, और आगे भी हमारा और आगे ज़्यादा ड्रीम्स है, M B A, M C A, B B A, B C A और P H D, I T and dream university, ये सब सोचे. आगे भी हम लोग को सबसे विनती करता हूँ, कुछ शॉर्ट टाइम के अंदर ही वो बनाने के लिए सबका सपोर्ट हो तो हम बनाने के लिए सोच रहे. तो उसमें गवर्नर का भी बोला, आप लोग को किधर भी जाकर तो मलयाली लोग, स्पेशली मलयाली लोग कुछ ना कुछ अच्छी काम करते हैं. इसका इसका फल है आप लोग को भगवान ने आप लोग को अब दिया है. ये भी आपको ड्रीम यूनिवर्सिटी का आप लोग सोच है, वो वो भी पूरा हो जाएगा. जब मन मन.
खेडेकर.
रवींद्र सर, काय सांगाल की आज मॉडेल कॉलेज नवरूप पालटतंय, कशा प्रकारे असं हे?
हो, अम, मॉडेल कॉलेज ची स्थापना झाली एकोणीसशे एकोणनव्वद साली, जेव्हा अकरावी आणि एफ वाय हे दोन्ही वर्ग एक सिंगल सिंगल डिव्हिजन
नाही सर, दोन दोन मिनिटं.
कॉ चालू करायचं.
कंटिन्यू करतो.
हे दोन्ही फॅकल्टी एक एक वर्ग चालू झाले. बघता बघता कॉलेज मोठं होत गेलं. दोन हजार चार साली सेल्फ फायनान्सिंग कोर्सेस कॉलेजमध्ये इंट्रोड्यूस झाले आणि तिथपासून कॉलेजची उत्तरोत्तर प्रगतीच होत गेली. बी कॉम बरोबर नऊ अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम्स चालू केले गेले. Accounting and finance, banking and insurance, financial markets. तेव्हाचं B M S, आता त्याचं आम्ही नॉमेनक्लेचर चेंज करून बी कॉम मॅनेजमेंट स्टडीज केलेलं आहे. सायन्समध्ये microbiology, I T, computer science. यावर्षी आम्ही काही चार नवीन अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस चालू केले: B S C artificial intelligence, B S C data science, B S psychology आणि बी कॉम लॉजिस्टिक मॅनेजमेंट. डोंबिवलीच्या रहिवाशांनी आम्हाला एकोणीसशे एकोणनव्वदपासून भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हाला ॲडमिशनचा प्रश्न कधीच आला नाही. मॅनेजमेंटकडूनही मुलांना जास्तीत जास्त कशा पद्धतीने फॅसिलिटी देण्यात येता येईल याच्याकडे सदैव बघितलं गेलं. आता जी आमची थर्ड फेजचं इनॉग्रेशन आज झालं, त्या थर्ड फेजमध्ये आम्ही मुलांना सगळ्या स्पेशियस क्लासरूम्स दिलेल्या आहेत. सहा I T computer सायन्ससाठी लॅब्स दिलेले आहेत. साधारण साडेतीनशेच्या वर कॉम्प्युटर्स आहेत. प्रत्येक मुलाला सेपरेट कॉम्प्युटर दिला जातो. त्याच्यानंतर spacious library, reading room facility, जिमखाना ह्या सगळ्या फॅसिलिटी अतिशय उत्तम दर्जाच्या दिलेल्या आहेत. त्याच्याबरोबरच दोन ऑडिटोरियम दिली गेली आहेत, कारण आजकाल मुलांची ओव्हरऑल डेव्हलपमेंटकडे आम्ही जास्त लक्ष देतोय अकॅडमिक्स बरोबर आहे, कारण इन्फॉर्मेशन आता त्यांना सदैव अवेलेबल आहेच. आता त्यांना सॉफ्ट स्किल डेव्हलप करायचे आहेत आणि त्यांच्या स्किल डेव्हलप करायचे आहेत. कर्मधर्म संयोगाने दोन हजार वीसची नवीन एज्युकेशन पॉलिसी आली, ज्याच्यामध्ये स्किल बेस्ड एज्युकेशनला जास्त इम्पॉर्टन्स दिला गेला आहे. आमच्या बी एम एम सीसाठी आम्ही एक स्टुडिओ ओपन केला आहे. मुलांना तिथे स्किल दिले जातात, कॉम्प्युटरच्या स्किल्स आहेत, तसेच जे कॉमर्स साईडला आहेत त्यांच्यासाठी टॅली सारखे प्रोग्राम दिले जातात, ॲडव्हान्स एक्सेल सारखे प्रोग्राम दिले जातात. आता किंबहुना युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आमच्याकडे बघते की आम्ही ए डी पी कोर्स चालू करावेत. A D P is apprenticeship embedded degree programs, की ज्याच्यात मुलांना त्यांचा ग्रॅज्युएशन करता करता काही काळ हा इंडस्ट्रीमध्ये घालवावा लागेल, जेणेकरून त्यांना जॉबचं स्किल हे हे डेव्हलप करता येतील. मोस्ट प्रॉबब्ली कालच आमची मीटिंग झाली, आजही सकाळी मीटिंग झाली आणि मोस्ट प्रॉबब्ली आम्ही ह्या वर्षीच चालू करू ए डी पी प्रोग्राम, ज्याच्यामध्ये पहिलंच असू कदाचित आम्ही ह्या एरियात की ज्याच्यात आम्ही मुलांना एक कम्प्लीट सेमिस्टर हे त्यांचं इंडस्ट्री बरोबर होईल. याच्याशी इंडस्ट्री.
आज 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 आज.